काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सिडको भागातील एक तरुण युवक अवधूत गिरडे याचा काही अपराधींनी निर्घृण हत्या केली, ते पण सिडकोच्या भर बाजारपेठेमध्ये. आज त्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी SP साहेबांकडे आलो होतो आणि त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की सिडको भागामध्ये हे जे काही लहान मुलं, कमी वयाच्या मुलांचं जे काही सिडको हडकोमध्ये नशा करून प्रत्येक चौकामध्ये शाळेच्या पुढं जे उपद्व्याप चालू आहे, ज्याच्यामुळं काल एक मुलाचा मृत्यू झाला आणि अशा घटना पुढं होऊ नये म्हणून आम्ही SP साहेबाला आज आम्ही निवेदन दिलं. SP साहेबांनी सुद्धा आम्हाला वचन दिले की इथून पुढं मी स्वतः सिडको हडको भागामध्ये लक्ष देऊन ज्या काही अशा घटना होत असतील त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करेन.
गुन्हा दाखल झाले का? आरोपी अटक?
गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामधील काही आरोपी सध्या अटक आहेत. त्याच्यामुळं पुढील कारवाई आता पोलीस मार्फत चालू आहे. त्यांचा मुलगा होता.
साहेब, माझं म्हणणं असं आहे की त्यानं भोसकून मारले ना, त्याला फाशीची शिक्षा व्हावं अशी माझी इच्छा आहे. ती घडू नये साहेब अशी.
दुपारी अवधूत गिरडे या युवकाचा निर्घृण हत्या झाली व मारेकऱ्याला लवकरात लवकर अटक करून त्यांना कडक कारवाई करावी अशी मागणी सर्व पक्षातर्फे आम्ही SP साहेबांना केलेली आहे व आम्ही SP साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की सर्व आरोपींना लवकरात लवकर कडक कारवाई केली जाईल. आम्ही त्यांच्याकडून आश्वासन घेऊन आता निघालो.